नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला आज चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध असा माळवी, सुरती लेंडी व नेमाड जातीच्या बैलजोड्यांची माहिती देणार आहे. ज्या शेतकऱ्यांना, व्यापारींना व्हिडिओ वगैरे आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवरती मित्रांनो जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपण व्हिडिओची सुरुवात करूया. जोड बघा मित्रांनो, जोड कशी एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे. ही जोडची माहिती गिरी व छोटे शेतकरी व व्यापारींच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप छान होणार मित्रांनो. जर व्हिडिओ आवडेल तुम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. क्या किंमत है दादा इसकी?
एक पाच.
एक लाख पाच. क्या दांत में कैसे है?
करदात.
नेमाड़ी क्या?
निमाड.
दांत में करदात आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, दाताला करदात आहे. नेमाडी जातीची बैलजोडी आहे. व्यवहार में कुछ कम ज़्यादा होगा क्या भैया?
हो जाएगा ना कम ज़्यादा.
कम ज़्यादा हो जाएगा. मित्रांनो बघू शकता तुम्ही, व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होणार आहे, कारण की एवढा जाड जाडा रेट सांगायचा एक लाख पाच हजार रुपये. मागी क्या किसी ने मार्केट में? कितने तक मांग रहे? सत्तर हजार तक मांग रहे. नाम क्या है आपका?
आसाराम.
आसाराम. आ, मोबाईल नंबर है क्या?
हाँ.
दोन त्र्याण्णव नव्याण्णव बहात्तर एकोणावीस एक्क्याऐंशी.
त्र्याण्णव निन्याण्णव बहत्तर उन्नीस एक्क्याऐंशी.
मित्रांनो जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड एक नंबर क्वालिटीची आहे. तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला विष्णापूरचे व्यापारींच्या पण बैलजोड्यांच्या व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडेल तुम्हाला व्हिडिओला पण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका मित्रांनो. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला आता वरती विष्णापूरच्या व्यापारींच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. जोड बघा, पारखा, त्याच्यानंतर खरेदी करा मित्रांनो. तुम्ही जोड्यांची संपूर्ण एकदम बाजार एकदम तेजीवर चालू आहे, त्यामुळे मी तुम्हाला आता चांगले चांगले जोड्यांच्या व्हिडिओ दाखवणार आहे. एकदम मोठ्या लाखाच्या वरच्या खरेदी दाखवणार आहे मी तुम्हाला. व्हिडिओ आवडेल ना तुम्हाला व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ खूप छान होणार आहे आजच्या. बघू आता काय होतं आपण आपल्या चॅनलच्या मध्ये. नमस्कार मित्रांनो, बघू शकता वरती विष्णापूरचे व्या विष्णापूरचे व्यापारी आहे सुरेश काका गवडी म्हणून, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही जोडी वगैरे, जोड पण चांगली, एक नंबर क्वालिटीची जोड आहे. सुरेश काका गवडी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे.
हा बोलना.
नमस्कार सुरेश काका, किती जोडे आणले सुरेश काका आज?
नमस्कार नमस्कार. पाच बैल दादा.
पाच बैल आहे का? सुरेश काका याची किंमत काय आहे?
एक सफेद याची किंमत एक दहा आहे.
हा, एक लाख दहा का? मित्रांनो बघू शकता तुम्ही, एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे जोडची. मागितली का सुरेश काका मार्केटला कोणी मागितले का?
ऐंशी पर्यंत.
ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत मागताय. तर मित्रांनो ऐंशी हजारपर्यंत मागताय जोडला. बघू शकता तुम्ही, जोड एकच नंबर क्वालिटीची. कुठली नेमाड आहे का?
हे सुरती रेंडी.
सुरती लेंडी आहे का? मित्रांनो बघू शकता तुम्ही, सुरेश काका गवडी आपले विष्णापूरचे व्यापारी आहे, तर त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोड्यांचे व्हिडिओ दाखवतोय. व्हिडिओ एकदम चांगला होणार आहे मित्रांनो. एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे. मार्क्या भाषा हे संपूर्ण मालक तुम्ही का काका?
बिलकुल गॅरंटी.
असं आहे का? व्यवहार कसा होतो आपल्या दावणीला? दोन दिवस बैल हाकलून पैसे, असं आहे का?
दोन दिवस बुधवारपर्यंत.
दोन तीन दिवस बैलजोडी हाकला शेतकऱ्यांना, त्यानंतर पैसे द्या म्हणजे. तर नाव सांगा तुमचे पूर्ण, मोबाईल नंबर द्या बरं.
सुरेश चंपालाल गौडी, विष्णापूर.
मोबाईल नंबर हां पंच्याण्णव एकोणऐंशी
पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याण्णव एकोणऐंशी अकरा छत्तीस चोपन्न.
अकरा छत्तीस चोपन्न. मित्रांनो, त्यांच्या दावणीला पाच सहा जोड्या आलेले आहे. त्या जोड्यांची पण किमती मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता तुम्ही, ही पण जोड, ही जोड आपली का सुरेश काका? आपली का ही पण? असं आहे का? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला जोडची संपूर्ण माहिती देणार आहे. आपले विष्णापूर गावाचे व्यापारी आहे, त्यांच्या दावणीला म्हणजे लाखच्या वरती जास्त म्हणजे बैलजोड्यांची किमती वगैरे. जोड बघा, पारखा, त्याच्यानंतरच तिला म्हणजे खरेदी करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. जोड बघा तुम्ही, एकदम रिंगी सिंगी, एक रिंगी आणि सिंगी आहे मित्रांनो. पायांमध्ये बघू शकता तुम्ही, खांद्यांमध्ये बघू शकता. हिची किंमत पण खूप तेज राहणार आहे मित्रांनो. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोड आहे, एक नंबर आहे. हिची माहिती विचारू. दाताला कशी आहे सुरेश काका?
काय दोन्ही केले जाते,
हा असं आहे का? शेल्या दात आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दाताला शेल्या दात आहे म्हणे.
केले जाते
कामाला ही गॅरंटी कशी राहील म्हणजे?
एकदम गॅरंटी. तीन दिवस थांबल्यानंतर पैसे, मी जबाबदार.
गॅरंटी मारक्या बशा मारक्या बशा उठबशाचे संपूर्ण मालक तुम्ही, म्हणजे जर बैल बसला तर वापस.
हा वापस.
तर मित्रांनो बघू शकता, एवढी फुल गॅरंटी देता काकांनी. त्यांच्या मोबाईल नंबर तर तसा घेतलेला जे आपण खरेदीसाठी तुम्ही संपर्क करा. किमती विचारू आपण. किंमत कशी लावली मग?
किंमत सांगायची एक एक्केचाळीस
एक लाख एक्केचाळीस हजार. हिला मागितलं होतं कोणी मार्केटला?
मागताय नव्वद पर्यंत,
मागताय कितीपर्यंत मागताय? नव्वद हजारपर्यंत मागताय. आपल्या अपेक्षा तरी पण कितीपर्यंत द्यायची?
एक पाच.
एक लाख पाच हजारपर्यंत जर झाला सौदा तर आपण म्हणजे देऊन टाकू.
हो
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, एक लाख पाच हजारपर्यंत फायनल देऊन टाकतील, त्याच्यामध्ये काहीच कमी जास्त होणार नाही. फायनल रेट द्यायच्या. जोड बघा, खात्री करा, त्याच्यानंतर खरेदी करा मित्रांनो. जोड पण चांगली. अजून कुठली काका? हे आपले का पूर्ण? असं आहे का? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा एक सिंगल बैल आहे. याची किंमत वगैरे विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. याची काय किंमत आहे मग काका? अलग आहे का? तो एकटा आहे का सिंगल? त्या सिंगलची काय मग?
एकावन्न हजार
एकावन्न हजार. मागितलं होतं याला मार्केटला कोणी?
कमी मागताय.
कमीपर्यंत मागताय का? असं आहे का? मित्रांनो पस्तीस हजार छत्तीस हजारपर्यंत बैलला मागितलं गेलेलं आहे. जर खरेदी करायची असेल तर तुम्ही बाकीचे म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करून नंबर घेऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड चांगला, एक सिंगल बैल चांगला आहे, चांगला क्वालिटीचे आहे. तसंच म्हणजे या दादांच्या पण हे तुमचे आहे का? मालकचे आहे का? तर मित्रांनो त्यांच्या मालकाचे आहे ते. बघू आता आपण पुढे काय होतं. नमस्कार दादा, काय किंमत आहे बैल सिंगल बैल जोडीची?
नमस्कार. यांची का?
हा एक लाख तीस सांगताय.
यांचे सांगायला एक तीस सांगतोय.
मागितलं कोणी मार्केटला?
मग मागताय ना नव्वद पंच्याण्णव पर्यंत.
कितीपर्यंत? नव्वद हजार पंच्याण्णव हजारपर्यंत मागताय. दाताला कसे दादा?
आता करतात.
दाताला करदात करताय का? दात दाखवा बरं का काका. मित्रांनो दाताला करदात जोडी आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगल्या मा- मोठ्या मापाची जोडी आहे मित्रांनो. जोड बघा, त्याच्यानंतर खरेदी करा मित्रांनो. जोड पूर्ण एक रिंगी एक सिंगी आहे म्हणजे पाहू शकता तुम्ही, एकदम असे घोड्यासारखे चंचल बैल आहे म्हणजे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो जोड म्हणजे आता सीजन चालू असल्यामुळे कसं आहे, बैल जोडींच्या किमती एकदम तेजीवर चाललेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये फायनल काय होईल मध्ये घेण्या देण्यामध्ये?
बस एकदा आहे फायनल.
एकदा आला फायनल, त्याच्यामध्ये काहीच कमी जास्त नाही. तर मित्रांनो बघू शकता, एक एक्केचाळीस हजार सांगायची किंमत आहे.
काहीच कमी जास्त.
एकदा आला जर कोणी मागितली तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा. नाव सांगा भाऊ.
माझे नाव प्रवीण गवडी.
Mobile number
आणि चौऱ्याऐंशी एकोणसाठ छप्पन छप्पन चौदा अठ्ठावन्न.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ छप्पन चौदा अठ्ठावन्न. आपली विष्टापूरचे येईन तुम्ही.
हा, विष्णापूर.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, जर खरेदी करायची असेल तर आपला प्रवीण भाऊंना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. ही पण आपला आहे का प्रवीण दादा?
हा, विकायला तो.
असं आहे का? या काय किंमत विकला का?
हा,
कितीमध्ये दिला याला?
तो दिला आहे पंचवीस हजार.
पंचवीस हजार दिला मित्रांनो, पंचवीस हजार रुपयाला दिला आहे आपला प्रवीण भाऊ गवडींनी. बघू शकता तुम्ही, एकच सिंगल बैल होता त्यांच्याकडे. आडे दिवस पण व्यवहार बाजी होते म्हणजे आपल्या दावणीला घरी पण कोणी आलं तर असं आहे का?
मग मग आहे ना, बैल आहे ना आपला घरी बी.
घरी पण म्हणजे आडे दिवस व्यवहार बाजी होते म्हणजे.
मग होते ना.
मित्रांनो बघू शकता तुम्ही त्यांच्या दावणीला म्हणजे घरी पण बैल असतात. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर मार्केटच्या बाजारच्या दिवशी असं नाही की तिथं बैलजोडी विक्रीला असते, घरी पण आडे दिवस व्यवहार होतो. याची काय किंमत लावली प्रवीण भाऊ मग ही जोडची?
एक एकतीस सांगायची.
एक लाख एकतीस सांगायचे, आल्यावर करून टाकू कमी जास्त.
करून टाकू कमी जास्त.
दाताला कसे आहे?
हे सासा आहे.
दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी कशी राहील मग?
सगळी गॅरंटी, मारक्या पड्या, ऊस पड्या सगळे
मारक्या बशा उठबशाचे संपूर्ण मालक तुम्ही. तर व्यवहार कसा होईल आपला दावणीला?
होऊन जाईल ना. दोन दिवस आकलून पैसे द्यायचे.
एक रुपये दोन दिवस आकलून पैसे चालू, फक्त बेनं द्यावं लागेल म्हणजे एक दोन रुपये जे असेल ते.
हो हो जे असेल ते बेनं द्यायचं.
हां असं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही दोन दिवस बैलजोडी हाकलून पैसे, कारण की बैलजोडी हाकला त्याच्यानंतर व्यापारी सांगतोय की त्याच्यानंतरच बैलजोडी पार केल्यानंतर म्हणजे व्यवहार होईल.
दोन दिवस आकलून पैसे.
तर ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना जर बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. बैलजोडी एक नंबर आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी भेटेल, मार्क्या बशा उठबशा संपूर्ण मालक. मित्रांनो कसं आहे, तुम्ही समक्ष म्हणजे बैलजोडी घेतल्यानंतर आणि पारखल्यानंतरच बैलजोडी घ्या. तर मित्रांनो तुम्हाला जर बैलजोड्या जर खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. तर मित्रांनो बघा तुम्ही बाजार किती एकदम मोठ्या कंडिशनमध्ये फुल कंडिशनमध्ये भरलेला असतो चोपडा मार्केट बैल बाजार. या ठिकाणी कसं आहे, तेजीचे सीजन असल्यामुळे एकदम खूप खूप अशी तेजीची गर्दी आलेली असते मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ आवडेल मित्रांनो त्यांनी लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान मित्रांनो.